पुढची एक धक्कादायक बातमी, महायुतीला सत्तेवरती आणणाऱ्या लाडकी बहीण योजनेवरती चक्क पुरुषांनी डल्ला मारल्याची धक्कादायक माहिती आणि आकडेवारी समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेवरती 14,298 पुरुषांनी डल्ला मारलाय. 10 महिन्यांपर्यंत या लाडक्या पुरुषांना 21 कोटींपेक्षा अधिक रुपयांचं वाटप करण्यात आलं अशी सुद्धा माहिती मिळतेय. योजनेच्या लाभार्थ्यांच्या छाननीमध्ये हा सगळा प्रकार समोर आला. लाभार्थ्यांच्या यादीमध्ये हे 14,298 पुरुषही कसे आले, त्याची छाननी कशी झाली नाही असे अनेक प्रश्न आता निर्माण झालेले आहेत. 21 कोटी रुपये आता सरकार परत कसं मिळवणार असाही सवाल सध्या विचारला जातोय.
14,000 एवढ्या पुरुषांनी फॉर्म भरलेत कसे? कोणीकडे कॉन्ट्रॅक्ट आहे फॉर्म भरायचा, त्याची इन्क्वायरी केली पाहिजे. इलेक्शनच्या आधी घाई घाईनी यांनी एवढे फॉर्म भरून घेतले, मग कुठलं सॉफ्टवेअर आहे, कॉन्ट्रॅक्ट कुणाकडे होतं फॉर्म भरायचं? एवढा मोठा पारदर्शक कारभार, आधार कार्ड या सगळ्याबद्दल झालं, एवढी मोठी यंत्रणेमध्ये एवढा फ्रॉड होतोच आहे कसा? याचा अर्थ याच्या मागे काहीतरी मोठं षडयंत्र आहे. आणि हे षडयंत्र किंवा ही कोण एजन्सी आहे ज्यांनी लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म भरून गेले, त्याला ब्लॅकलिस्ट केलं पाहिजे आणि त्याची पारदर्शकपणे SIT किंवा ED आणि CBIची इन्क्वायरी झाली पाहिजे.
त्या महिन्यातले पण लाडक्या बहिणीचे पैसे आम्ही रिलीज केलेले आहेत. ही योजना ज्यावेळेस आणली त्यावेळेस अतिशय चांगल्या भावनेनी ज्या गरीब महिला आहेत त्यांना काही ना काही आपल्याला कसे सहकार्य करता येईल म्हणून ती योजना आणलेली आहे. आता पुरुष लोकांची यायचं काही कारणच नाही. जर आलेली असली तर ही योजना पुरुषांच्या करता नव्हती. त्यांना मागे जर पैसे गेलेले असतील तर ते पैसे आम्ही वसूल करू. लाडक्या बहिणीच्या योजनेचा गैरफायदा घेऊन जर कुठल्या पुरुषांनी ते पैसे मिळवण्याचा प्रयत्न केलेला असेल तर त्यांच्यावर आम्ही ऍक्शन पण घ्यायला मागे पुढे बघणार.
नाही, मला असं वाटतं की याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी भूमिका स्पष्ट केली आहे, सरकारने स्पष्ट केली आहे. चुकीच्या पद्धतीने जे आमच्या लाडक्या बहिणीने घेतले आहे त्याबद्दल सरकारची भूमिका क्लिअर आहे की वसूल करणार नाही. पण त्या महिलांच्या पैसे जर भावांनी घेतले असेल किंवा व्यक्तीने घेतले असेल, पुरुष व्यक्तींनी, तर गुन्हाही दाखल केला पाहिजे आणि पैसे वसूल.